चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जे आधी तुम्हाला सांगितलेलं होतं की आपण लवकरात लवकर concept of the day, okay, हा एक सिरीज आपण सुरू करणार होतो आणि ती सिरीज आपण आजपासून सुरू करणार आहोत. ओके, तर आजचा आपला कन्सेप्ट ऑफ the डेचा पहिला टॉपिक, पहिला दिवस. ओके, आणि आजचा पहिला टॉपिक कुठला आपला? पहिला टॉपिक आपला व्हॉल्यूम बॅचिंग. कुठला टॉपिक आपला? व्हॉल्यूम बॅचिंग. जे की तुम्ही बघता मॅन्युफॅक्चरिंग ऑफ कॉन्क्रीट ज्या काही स्टेजेस असतात, ओके, त्यामध्ये बॅचिंग असतं, मिक्सिंग असतं, ट्रान्सपोर्टेशन असतं, प्लेसिंग असतं, कॉम्पॅक्शन असतं, फिनिशिंग असतं, क्युरिंग असतं. ओके, त्यामधला सगळ्यात इम्पॉर्टंट टॉपिक जर कुठला असेल तर तो आहे बॅचिंग. ओके, बॅचिंग हा सगळ्यात इम्पॉर्टंट स्टेज आहे, टॉपिक आहे in the manufacturing process of concrete. Okay, आता बघा काय असतं, आपण ज्यावेळेस तुम्ही अभ्यास करता, अभ्यास करायच्या वेळेस तुम्हाला ह्या दोन बॅचिंग, ज्या दोन प्रकारचे बॅचिंग असतात त्या तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पहिली असतं वेट बॅचिंग आणि सेकंड असतं व्हॉल्यूम बॅचिंग. ओके, पर्टिक्युलरली ज्यावेळेस तुम्ही शिकण्याचा प्रयत्न करता, शिकता, त्यावेळेस तुम्ही फक्त याला एम सी क्यू पद्धतीने घेता. ओके, की wet batching is use for important work and volume batching is use where the work is not and so important, okay, or less important वर्कसाठी आपण व्हॉल्यूम बॅचिंग यूज करतो. का बरं आपण असं म्हणतो? तर <coughs> व्हॉल्यूम बॅचिंगमध्ये बल्किंग ऑफ सँड हा आपल्याला कन्सिडर करायचा असतो, वेअरॅज वेट बॅचिंगमध्ये आपण बल्किंग ऑफ सँड कन्सिडर करत नाही. ओके, बल्किंग ऑफ सँड काय असतं? बल्किंग ऑफ सँड मी तुम्हाला ऑलरेडी सगळ्यांना सांगितलेलं आहे, त्यावरती आपण एक सेपरेट व्हिडिओ पण घेतलेला होता. ओके, तरी शॉर्टमध्ये सांगून देतो. बल्किंग ऑफ सँड असतं increase in the volume of sand due to the presence of moisture content. Moisture म्हणजे पाणी. ओके, पाण्याचा कंटे पाणी ज्यावेळेस कॉन्टॅक्टमध्ये येतो कोणाच्या, सँडचा, त्यावेळेस आपण असं म्हणतो सँडचा व्हॉल्यूम वाढतो. ओके, मग हा व्हॉल्यूम वाढल्यामुळे व्हॉल्यूम बॅचिंगमध्ये याला कन्सिडर करण्यात येतं. ओके, मग आता व्हॉल्यूम बॅचिंगमध्ये सगळे कन्सिडरेशन असल्यामुळे व्हॉल्यूम बॅचिंग आपण लेस इम्पॉर्टंट वर्कसाठी यूज करतो आणि वेट बॅचिंग आपण मोर इम्पॉर्टंट वर्क, ओके, किंवा इम्पॉर्टंट वर्कसाठी आपण वेट बॅचिंग यूज करतो. ओके, सगळ्यात पहिले बॅचिंग म्हणजे काय असतं? ओके, सगळ्यात आधी बॅचिंग म्हणजे काय असतं बघा. बॅचिंग करणे म्हणजे काय? फॉर एक्झाम्पल मला कॉन्क्रीट बनवायचं आहे. ओके, बघा आपण एक ब्लँक स्लाइडवरती जाऊ. ओके, हां, हे मी तुम्हाला नंतर सांगतो. ओके, सगळ्यात पहिले बॅचिंग करणे म्हणजे काय? मी तुम्हाला म्हटलं की मला एक मीटर क्यूबचं कॉन्क्रीट बनवायचं आहे. काय म्हटलं मी तुम्हाला? एक मीटर क्यूबचं कॉन्क्रीट जर मला बनवायचं आहे तर एक मीटर क्यूब कॉन्क्रीट बनवण्यासाठी मला सिमेंट किती लागणार, मला सिमेंट किती लागणार, मला सँड किती लागणार आणि मला कोर्स ॲग्रिगेट किती लागणार.
काय लागणार, कोर्स ॲग्रिगेट किती लागणार, याचे प्रमाण काढणे. ओके, म्हणजे बॅचिंग करणे, म्हणजे काय करणे, बॅचिंग करणे. एक मीटर क्यूब कॉन्क्रीट बनवण्यासाठी, दोन मीटर क्यूब कॉन्क्रीट बनवण्यासाठी, तीन मीटर क्यूब कॉन्क्रीट बनवण्यासाठी सिमेंटचं प्रमाण किती, सँडचं प्रमाण किती, ॲग्रिगेटचं प्रमाण किती, हे काढणे, यांच्या क्वांटिटीज काढणे म्हणजे बॅचिंग असतं, बरोबर आहे. मग आपल्याकडे बॅचिंग दोन प्रकारची, कुठली कुठली, सगळ्यात पहिली असते आपली वेट बॅचिंग. कुठली बॅचिंग, वेट बॅचिंग, आणि सेकंड असते आपली व्हॉल्यूम बॅचिंग. ओके, आता जर तुम्ही म्हटलं की एक मीटर क्यूब कॉन्क्रीट बनवण्यासाठी मला शंभर केजी सिमेंट लागणार, ओके, हे सँड मला तीनशे केजी लागणार, ओके, आणि ॲग्रिगेट मला नऊशे केजी लागणार, एक्झाम्पल घेतोय फक्त. ओके, हा, मग मी जर तुम्हाला असं सांगितलं की एवढे एवढ्या क्वांटिटीज लागणार आहे कॉन्क्रीट बनवण्यासाठी, मग आता मला सांगा सिमेंट मी कशामध्ये घेतलं, केजी मध्ये घेतलं, केजी मध्ये घेतलं म्हणजे कोणती बॅचिंग असणार आहे, ही वेट बॅचिंग असणार, बरोबर आहे. आणि जर तुम्ही मला सांगितलं लिटर्स मध्ये किंवा मीटर क्यूब मध्ये ज्या क्वांटिटी सांगितल्या की मला सिमेंट लागणार झिरो पॉईंट दोनशे पाच मीटर क्यूब एवढं मला सिमेंट लागणार, आता कशामध्ये सांगितलं मी, मीटर क्यूब कशाचं युनिट आहे, व्हॉल्यूमचं युनिट आहे, त्याला म्हणते व्हॉल्यूम बॅचिंग. त्याला काय म्हणते, व्हॉल्यूम बॅचिंग. मग प्रत्येक विद्यार्थ्यांना हे तर माहिती आहे व्हॉल्यूम बॅचिंग, वेट बॅचिंग त्यांनी ऐकलंय, बट ऍक्च्युली काढायचं कसं, याच्या क्वांटिटीज फाइंड आउट कसं करायच्या हे सहसा विद्यार्थ्यांना माहिती राहत नाही. ओके, आज आपण तोच टॉपिक घेऊन आलेलो आहे, या क्वांटिटीज काढायच्या कशा. ओके, because लक्ष द्या, आपण ज्यावेळेस एखादी एक्झाम वगैरे क्रॅक करू, ओके, एक्झाम क्रॅक करण्यासाठी तर हा टॉपिक खूप जास्त इम्पॉर्टंट आहेच, बरोबर आहे. पण एक्झाम क्रॅक केल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही डिपार्टमेंटमध्ये काम करायला जाल, डिपार्टमेंटमध्ये काम करायला गेल्यानंतर जर तुमच्याकडे हे काम आलं, असं वर्क आलं, ओके, मग काय करणार, मग परत अभ्यास करणार नाही, असं चालणार नाही. Because काय असते, जर तुम्ही एखादी एक्झाम क्रॅक करून कुठल्याही डिपार्टमेंटला लागलाय तर डिपार्टमेंटला पण तुमच्यापासून एक एक्सपेक्टेशन असते, कोणती, की तुम्ही हुशार आहे, ओके, आणि तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी माहिती असणार, ओके, बट सहसा विद्यार्थ्यांना या गोष्टी माहिती नसतं. आज आपण हा टॉपिक समजून घेण्याचा प्रयत्न करू. चला तर आपण आपण व्हॉल्यूम बॅचिंग बघू आणि इन शॉर्ट मग मी तुम्हाला वेट बॅचिंग पण सांगणार. Weight batching within second, okay, काही तर एवढं इम्पॉर्टंट म्हणजे मोठा टॉपिक नाही आहे, आपण व्हॉल्यूम बॅचिंग फार जास्त इम्पॉर्टंट आहे, त्यानंतर आपण वेट बॅचिंग पण लगेच बघूया. ओके, चला आता हे सगळ्या इन्ग्रेडियंट मोजण्यासाठी, जसं की सिमेंटची क्वांटिटी मोजण्यासाठी, सिमेंटचा व्हॉल्यूम मोजण्यासाठी, सँडचा व्हॉल्यूम मोजण्यासाठी, ॲग्रिगेटचा व्हॉल्यूम मोजण्यासाठी आपल्याकडे एक फार्मा असतो. काय असतो, एक फार्मा, फार्मा असतो. ओके, आणि हाच तो एक फॉर्मा आहे ज्यानी ज्याच्यामध्ये आपण काय टाकतो, आपला सिमेंट टाकतो, सँड टाकतो, ॲग्रिगेट टाकतो आणि याच्यामध्ये टाकून त्याचा आपण व्हॉल्यूम काढतो. तर that is called as gauge forma. कोणता फॉर्मा म्हणतात त्याला, गेज फार्मा म्हणतात. कुठे यूज केला जातो हा, व्हॉल्यूम बॅचिंग मध्ये यूज केला जातो. ओके, हा चला आता आपण नीट हे टॉपिक समजून घेऊया. सगळ्यात पहिले मी कन्सिडर करतो हा आपल्याकडे एक फार्मा आहे. ओके, एक शॉर्टमध्ये मी काढतो.
ओके, असा तो एक फार्मा असतो. आता या फार्माचे डायमेन्शन काय असतात बघा. ही जे साईड आहे ही असते थर्टी थ्री पॉईंट थ्री. हा क्लिअर आहे का पेन? नाही, चला यानेच लिहितो. Thirty three point three centimetre. Okay, हे डायमेन्शन असते थर्टी सेंटीमीटर. ओके, आणि याची हाईट असते थर्टी फाईव्ह सेंटीमीटर. किती? थर्टी फाईव्ह सेंटीमीटर त्याची हाईट आहे. ओके, ज्या फार्मामध्ये आपण काय करणार आहे, सिमेंट मोजणार आहे, सँड मोजणार आहे, ॲग्रिगेट मोजणार आहे, त्या फार्माचे डायमेन्शन आपण सांगितले. ओके, सगळ्यात पहिले काय करू आपण, सगळ्यात पहिले याचा व्हॉल्यूम काढू. काय काढू? Volume of forma. Volume of forma आपण सगळ्यात पहिले काढूया. ओके, मग आता मला माहिती आहे. ओके, चला आपण एक थोडं सेपरेट सेपरेट करून जाऊ, म्हणजे आपल्याला लिहायसाठी बरोबर. सगळ्यात पहिला क्वेश्चन जर तुम्हाला विचारला, ओके, सगळ्यात पहिले आपण म्हणू आपल्याला एक मीटर क्यूबचं कॉन्क्रीट बनवायचं आहे. किती मीटर क्यूबचं? एक मीटर क्यूबचं कॉन्क्रीट बनवायचं आहे. आणि आपल्याला विचारलं सिमेंट सांगा किती मीटर क्यूब, सँड सांगा आणि ॲग्रिगेट सांगा. ओके, हा आपल्याकडे क्वेश्चन आपण घेऊया. ओके, चला व्हॉल्यूम ऑफ फार्मा किती रे? आता व्हॉल्यूम ऑफ फार्मा आपल्याला काढायचा आहे. लेंथ, ब्रेड्थ, हाईट तुमच्याकडे सगळ्याच आहे. ओके, आता तुम्हाला व्हॉल्यूम काढायचा आहे. व्हॉल्यूम काढूया आपण मीटर क्यूब मध्ये. कशामध्ये? मीटर क्यूब मध्ये. हे सगळे युनिट कशामध्ये दिले आहे? हे दिले आहे सेंटीमीटर मध्ये. चला कन्वर्ट करूया याला मीटर क्यूब मध्ये. Thirty three point three three म्हणजे किती? Zero point three three multiplied by zero point three zero multiplied by zero point three five. Okay, जर तुम्ही याला कॅल्क्युलेट केलं तर व्हॉल्यूम ऑफ फार्मा येईल near about zero point zero three four nine six five metre cube. Okay, याला जर मी नियर इक्वल्स टू केलं तर किती येईल? नियर इक्वल्स टू येईल ते zero point zero three five metre cube. किती झाला मग volume of forma? Volume of forma आपला झालेला आहे zero point zero three five metre cube. Okay, चला आवाज क्लिअर आहे? ओके, चला आवाज वगैरे क्लिअर असणार नसेल तर सांगायचं. Zero point zero three five metre cube काय झाला व्हॉल्यूम ऑफ फार्मा. आता मला म्हणायचं आहे, मी इथे लिहितो आपला किती व्हॉल्यूम ऑफ फार्मा लिहिलं zero point zero three five metre cube. आता मी म्हणतो याच्यामध्ये जर या फार्मामध्ये जर मी वॉटर टाकलं किंवा मला याची कॅपॅसिटी काढायची आहे, काय काढायची आहे? कॅपॅसिटी काढायची आहे, म्हणजे त्यामध्ये किती अमाऊंट ऑफ वॉटर, किती अमाऊंट ऑफ कोणताही मटेरियल मावू शकतं. ओके, हा तर तुम्ही फार्माचा व्हॉल्यूम काढला, आता कॅपॅसिटी काढू. मला माहिती आहे एक मीटर क्यूब, एक मीटर क्यूब म्हणजे किती लिटर? एक मीटर क्यूब म्हणजे थाउजंड लिटर. किती लिटर? थाउजंड. कारण की कॅपॅसिटी आपण कशामध्ये सांगतो? लिटरमध्ये सांगतो, बरोबर आहे. हा, जसं की तुमच्या घरी पाण्याची टाकी असते, ओके, याच्यात किती पाणी मावते? तुम्ही सांगता दोन हजार लिटरची टाकी आहे, आमच्या घरी पंधराशे लिटरची टाकी आहे, आमच्या घरी हजार लिटरची टाकी आहे. हे काय झाली? त्या वॉटर टँकमध्ये किती कॅपॅसिटीचं पाणी मावू शकते, कशामध्ये सांगतो? लिटरमध्ये सांगतो. कशामध्ये? लिटरमध्ये. चला, एक मीटर क्यूब म्हणजे हजार लिटर झालं. आपला फार्माचा व्हॉल्यूम किती आहे? आपला फार्माचा व्हॉल्यूम आहे zero point zero three five metre cube. Okay, मग याच्यामध्ये किती लिटर मावेल? क्वेश्चन मार्क, बरोबर आहे. मग चला आपण क्रॉस मल्टिप्लिकेशन कडून काढू नाही शकत का रे? ओके, हे एक्स ची व्हॅल्यू काय म्हणतो मी याला एक्स ने डिनोट करतो. एक्स ची व्हॅल्यू काढू शकता, क्रॉस मल्टिप्लिकेशन करा, Zero point zero three five multiplied by thousand divided by one. Okay, म्हणजे किती येणार एक्सची व्हॅल्यू? एक्सची व्हॅल्यू येणार थर्टी फाईव्ह लिटर. किती येणार? पस्तीस लिटर येणार. म्हणजे या फार्म्यामध्ये पस्तीस लिटरचं काय मावतं रे? पस्तीस लिटर कोणत्याही कॅपॅसिटीचं मटेरियल मावतंय. कळलं की नाही कळलं? ओके, चला आता आपण सगळं काढलेलं आहे. आता आपण कन्सिडर करू, फॉर एक्झाम्पल आपल्याला माहिती आहे ग्रेड ऑफ कॉन्क्रीट, जे काही एक मीटर क्यूबचं कॉन्क्रीट बनवायचं असेल त्यासाठी आपल्याला ग्रेड पण सांगतील ना की या ग्रेडचं कॉन्क्रीट बनवा. ओके, मग आपण कन्सिडर करू की आपल्याकडे ग्रेड आहे, आपल्याकडे जो ग्रेड त्यांनी दिलेला आहे तो दिलेला आहे एम फिफ्टीन. किती दिलेला आहे? M fifteen. दिसताय का हा पेन? नाही दिसताय वाटते. ओके, एक सेकंड चेंज करतो. हा, किती ग्रेड दिला आपल्याला? एम फिफ्टीन ग्रेड दिलेला आहे. मग आता तुम्हाला एम फिफ्टीनचं प्रोपोर्शन माहिती असेल. काय असतं प्रोपोर्शन एम फिफ्टीनचं? One is to two is to four. Okay, one काय असतं? सिमेंट असतं. टू काय असतं? सँड असतं. आणि फोर काय असतं? ॲग्रिगेट असतं. बरोबर आहे. चला मग आता आपण सगळ्यात पहिले काढू क्वांटिटी ऑफ सिमेंट. काय काढू? क्वांटिटी ऑफ सिमेंट. सिमेंटची क्वांटिटी काढू आपण, क्वांटिटी ऑफ सिमेंट. ओके, चला किती आहे सिमेंटचा पार्ट? वन पार्ट सिमेंट आहे. किती पार्ट सिमेंट आहे? वन पार्ट सिमेंट आपल्याला दिलेला आहे. बरोबर आहे. मग वन पार्ट सिमेंटला आपण वन बॅग सिमेंट बनवूया. ओके, काय म्हणूया? वन पार्ट म्हणजेच आपण वन बॅग सिमेंट कन्सिडर करू सध्याचं, वन बॅग. ओके, तुम्हाला शिकवलाय का रे, कोणी सांगितलंय का रे की volume of volume of one bag of cement किती असतो? Volume of one bag of cement किती असतो? एका बॅग सिमेंटचा व्हॉल्यूम किती? ओके, तो जर तुम्हाला आठवत असेल तो पण किती होता? Zero point zero three four seven metre cube होता का? होता. मग याला जर नियर अपोज टू केलं तर किती? Zero point zero three five metre cube. बरोबर आहे. म्हणजे एका बॅगचं, एका सिमेंट बॅगचा पण व्हॉल्यूम किती आला? Zero point zero three five आला. ओके, आणि तुमच्या फार्माचं व्हॉल्यूम किती आलता रे? तो पण तो zero point zero three five चालता ना. म्हणजे मी असं म्हणू शकतो का की जर मी त्या फार्मामध्ये पूर्ण एक बॅग सिमेंट टाकली, त्या फार्मा ज्याचा व्हॉल्यूम किती आहे zero point zero three five metre cube आहे, त्या फार्मामध्ये जर मी पूर्ण एक बॅग सिमेंटची जर टाकली तर सिमेंटच्या बॅगचा व्हॉल्यूम किती होता? Zero point zero three five. म्हणजे एक बॅग सिमेंटची टाकल्यानंतर तो पूर्ण फार्मा सिमेंटनी पूर्ण फिल होणार नाही का? होणार. का बरं? कारण की दोघांचाही व्हॉल्यूम कसा आहे? सारखाच आहे. ओके, मग आता जर तुम्ही एक बॅग सिमेंट टाकली तर पूर्ण फार्मा फिल झाला. ओके, मग आपण त्याला किती म्हणू? क्वांटिटी ऑफ सिमेंट किती झालं आपलं? वन फार्मा झालं. किती झालं? वन फार्मा सिमेंट आपण पूर्ण त्याच्यामध्ये टाकलं. ओके, किती घेतलं सिमेंटचं क्वांटिटी? वन फार्मा घेतलं. बरोबर आहे. की आणि त्याची क्वांटिटी जर तुम्हाला मीटर क्यूब मध्ये विचारले तर किती? Zero point zero point zero three five metre cube.
ओके, मग तुम्ही दोन्हीमध्ये सांगू शकता. दोन्हीमध्ये आता मीटर क्यूब मध्ये सर हे zero point zero three five metre cube मोजू कसं? अबे काही मोजाची गरज नाही आहे. आताच सांगितलं, वन फार्मा जर तुम्ही कोणती क्वांटिटी घेतली, एक फार्मा जर सिमेंट घेतला त्याचा अप्रॉक्सिमेटली व्हॉल्यूम किती असेल, तेवढाच असेल zero point zero three five, बरोबर आहे. मग तुम्हाला जर मीटर क्यूब मध्ये कोणी विचारलं तुम्ही हे सांगाल, पण तुम्ही याच्यात मोजणार का नाही? तुम्ही डायरेक्ट काय करणार, एक पूर्ण बॅग टाकून द्यायची, फार्मा पूर्ण फिरून देईल, सांगायचं हे zero point zero three five metre cube cement आहे म्हणून, आहे की नाही? हा चला, मग वन फार्मा काय टाकलं आपण? वन फार्मा सिमेंट आपण टाकलं. लिटर मध्ये पस्तीस लिटर, लिटर मध्ये, कारण की तुम्हाला माहित आहे कॅपॅसिटी किती होती एकाची, पस्तीस लिटर होती. ओके, एका फार्माची कॅपॅसिटी किती, पस्तीस लिटर. झालं तिन्ही क्वांटिटी. वन फार्मा घ्या किंवा zero point zero three five metre cube घ्या किंवा पस्तीस लिटर घ्या, झालं काम व्हॉल्यूम बॅचिंगचं. ओके चला, आता काढू आपण सँड. काय काढू आपण? सँड. आता सँडचं प्रोपोर्शन किती आहे रे? सँडचं प्रोपोर्शन आहे टू. किती आहे सँडचं प्रोपोर्शन? टू. कोणाच्या दुप्पट? सिमेंटच्या दुप्पट आहे. सिमेंटच्या कसं आहे? दुप्पट. मग सँडचं किती? आता आपण सिमेंट किती टाकला? सिमेंट टाकला वन फार्मा, आणि सँड किती आहे म्हणते त्याच्या दुप्पट आहे, म्हणजे किती फार्मा झाले? म्हणजे टू फार्मा झाले. कारण की सिमेंट किती टाकलं मी? सिमेंट मी एक फार्मा टाकलं आणि सँड आहे त्याच्या दुप्पट, म्हणजे किती रे? दोन फार्मा. म्हणजे किती? दोन फार्मा. ओके, दोन फार्मा, एका फार्मात कॅपॅसिटी किती? एका फार्माची कॅपॅसिटी पस्तीस लिटर, मग दोन फार्मात किती लिटर? सत्तर लिटर. म्हणजे सँडचं दुसरं प्रमाण किती? सत्तर लिटर सुद्धा मी सँड घेतली. ओके, सत्तर लिटर काय घेतली? सँड घेतली. तसंच तसंच ॲग्रिगेट काढा रे, ॲग्रिगेट काढा. ॲग्रिगेट, ॲग्रिगेटचं प्रोपोर्शन किती आहे? ॲग्रिगेटचं प्रोपोर्शन आहे चार. किती आहे? चार पार्ट्स मध्ये ॲग्रिगेट आहे. कोणाच्या रे? कोणाच्या चौपट? सिमेंटच्या. कोणाच्या चौपट? सिमेंटच्या चौपट आहे. ओके, मग आता सिमेंट किती घेतला होता तुम्ही? एक फार्मा. त्या ॲग्रिगेट किती घ्याल? ॲग्रिगेट घेणार चार फार्मा. किती घेणार? चार फार्मा घेणार, बरोबर आहे. मग एका फार्माचा कॅपॅसिटी किती? एका फार्माचा व्हॉल्यूम किती होता? पस्तीस लिटर. मग चार फार्माचा किती रे? चार फार्माचा चार गुणिला पस्तीस, चार गुणिला पस्तीस म्हणजे एकशे चाळीस लिटर. मग आता एकशे चाळीस लिटर तुम्हाला मोजायचं आहे का? नाही. जर तुम्ही चार फार्मा ॲग्रिगेट भरून टाकला त्याचा व्हॉल्यूम किती असेल? एकशे चाळीस लिटरच असेल ना, बरोबर आहे. हा, मग आता सर तुम्ही असं म्हणता की पस्तीस लिटर सिमेंट घ्या, सत्तर लिटर सँड घ्या आणि एकशे चाळीस लिटर ॲग्रिगेट घ्या. ओके, आता हे लिटर मध्ये मोजायचं आहे का? बिलकुल मोजायचं नाही. डायरेक्टली फार्मामध्ये फिल करायचं, पस्तीस लिटर मोजायचं तर पूर्ण फार्मा फिल करून द्यायचा, झाला पस्तीस लिटर. सत्तर लिटर मोजायचं आहे तर दोन वेळा फार्मा फिल करायचा, सत्तर लिटर. एकशे चाळीस लिटर करायचं तर चार वेळा फार्मा भरायचा, झालं एकशे चाळीस लिटर, बरोबर आहे. हा, नाही तर मग इथंच पोट्टे पागल, सर हे लिटर मध्ये कसं मोजू? हा, बॉटल आणू का? बॉटल मध्ये टाकू का सिमेंट? नाही बे, त्या फार्माचा आपण सगळ्यात पहिले हेच काढलं फार्मा, त्याचा लिटर मधला क्वांटिटी, मीटर क्यूब मधला क्वांटिटी, बरोबर आहे. पण आता सगळ्यात मोठा क्वेश्चन असा होता आपल्याकडे, तो क्वेश्चन असा होता की सर तुम्हाला बनवायचे किती कॉन्क्रीट आहे, तुम्हाला कॉन्क्रीट किती बनवायचं आहे? मला एक मीटर क्यूब एक मीटर क्यूबचं कॉन्क्रीट बनवायचं आहे. मग एवढे इन्ग्रेडियंट टाकल्यानंतर जसं की एक फार्मा सिमेंट, दोन फार्मा सँड, चार फार्मा ॲग्रिगेट टाकल्यानंतर खरंच एक मीटर क्यूबचं कॉन्क्रीट बनेल का, हे पण चेक करावं लागेल की नाही करावं लागेल? ओके, मग चला चेक करूया. कसं चेक करूया?
कसं चेक करूया मला सांगा. वन फार्मा, अरे यार, हां, वन फार्माचा व्हॉल्यूम किती आहे? एका फार्माचा व्हॉल्यूम किती आहे? किती आहे? झिरो पॉईंट झिरो झी इथे लिहितो हां, zero point zero three five meter cube आहे, बरोबर आहे. एका फार्माचा व्हॉल्यूम किती आहे? Zero point zero three five. Total number of pharma किती टाकले तुम्ही आतापर्यंत? टोटल नंबर ऑफ फार्मा किती टाकले तुम्ही आतापर्यंत? पहा, सिमेंट किती टाकला? एक फार्मा. ओके, सँड किती टाकला? दोन फार्मा. आणि ॲग्रिगेट किती टाकला? चार फार्मा. म्हणजे टोटल किती झाले? चार आणि दोन सहा आणि एक सात. सात फार्मा इंग्रेडियंट टाकलं तुम्ही आतापर्यंत. ओके, सात फार्मा इंग्रेडियंट तुम्ही आतापर्यंत टाकलं, बरोबर आहे. मला एका फार्माचा व्हॉल्यूम माहिती होता zero point zero three five meter cube. Total pharma किती टाकले? सात. म्हणजे मल्टिप्लाइड बाय किती केलं? सेव्हन केलं. किती केलं? Multiplied by seven. Okay, हां, हे जर तुम्ही केलं तर किती येणार? जवळपास येणार zero point two four five meter cube. किती? Zero point two four five meter cube, two four five meter cube. तुम्हाला बनवायचं किती होतं? एक मीटर क्यूबचं कॉन्क्रीट बनवायचं होतं, पण बनलं किती? Zero point two four five meter क्यूबचंच बनलं. म्हणजे एवढे इन्ग्रेडियंट घेतल्यानंतरही तुमचं एवढंच कॉन्क्रीट बनलेलं आहे, बरोबर आहे. मग बनवायचं तर एक मीटर क्यूब होतं, बरोबर आहे. मग आता मला सांगा, एक मीटर क्यूबचं एक नंबर ऑफ बॅच, त्याला काय म्हणते? नंबर ऑफ बॅच. कसं पहा, पहा लक्ष द्या. बनवायचं होतं एक मीटर क्यूब. किती मीटर क्यूब? एक मीटर क्यूब बनवायचं होतं. बनलं किती? बनलं zero point two four five. किती? Zero point two four five meter cube. म्हणजे किती येणार आहे जवळपास? जवळपास अप्रॉक्सिमेटली येणार four number, four number. Okay, म्हणजे फोर नंबर म्हणजे काय? नंबर ऑफ बॅच म्हणजे काय? हे जे प्रोसेस तुम्ही आता केली, एक फार्मा सिमेंट, दोन फार्मा सँड, तीन फार्मा ॲग्रिगेट, याला म्हणते एक बॅच. याला काय म्हणते? एक बॅच. हीच परत प्रोसेस तुम्हाला किती वेळा करावी लागेल? ही प्रोसेस जवळपास चार वेळा करावी लागेल, तेव्हा कुठे तुमच्याकडे जे कॉन्क्रीट बनेल ते एक मीटर क्यूबचं बनेल. किती बनेल? एक मीटर क्यूबचं बनेल. मग आता तुम्ही जर चार वेळा ही प्रोसेस करणार, चार वेळा जर प्रोसेस करणार, चार वेळा जर बॅचिंग करणार, तर एक फार्मा सिमेंट की तुम्हाला किती फार्मा सिमेंट लागेल? चार फार्मा सिमेंट लागेल. किती लागेल? चार फार्मा सिमेंट. चार फार्मा सिमेंट म्हणजे किती रे? चार फार्मा सिमेंट म्हणजे किती? पस्तीस गुणिला चार, पस्तीस गुणिला चार, एकशे चाळीस लिटरचं किती? एकशे चाळीस लिटरचं फक्त सिमेंट लागलं, बरोबर आहे. मग जसं तुम्हाला एका याच्यामध्ये सँड किती लागली होती? दोन फार्मा लागली होती. प्रोसेस चार वेळा करणार, बॅचिंग चार वेळा करणार, म्हणजे चार गुणिला दोन म्हणजे आठ फार्मा. आठ फार्मा काय लागेल तुम्हाला? आठ फार्मा फक्त सँड लागेल. आठ फार्मा म्हणजे आठ गुणिला पस्तीस, आठ गुणिला पस्तीस म्हणजे किती? दोनशे ऐंशी लिटर. किती? दोनशे ऐंशी लिटर. काय लागेल तुम्हाला? दोनशे ऐंशी लिटरचे फक्त सँड लागेल, बरोबर आहे. आणि हे चार वेळा जर प्रोसेस करणार तर ॲग्रिगेट लागणार होते चार. ओके, चार चौक सोळा, म्हणजे सोळा फार्मा काय रे? सोळा फार्मा तुम्हाला लागेल ॲग्रिगेट. काय लागेल? ॲग्रिगेट लागेल. आणि सोळा गुणिला किती रे? पस्तीस. ओके, म्हणजे किती? किती? दोनशे ऐंशी, दोनशे ऐंशी, पाचशे साठ लिटर. किती? पाचशे साठ लिटर काय लागेल तुम्हाला? ॲग्रिगेट लागेल. एवढ्या क्वांटिटी ज्यावेळेस तुम्ही घेणार तेव्हा कुठे तुमचं एक मीटर क्यूबचं कॉन्क्रीट बनेल. अशा प्रकारे हे व्हॉल्यूम बॅचिंग काम करत असतं. ओके, मग तुम्ही सरळ सरळ काय सांगणार? एक मीटर क्यूब कॉन्क्रीट बनवण्यासाठी चार फार्मा सिमेंट घ्या, आठ फार्मा सँड घ्या आणि सोळा फार्मा ॲग्रिगेट त्याच्यामध्ये भरून टाका. त्या फार्मामध्ये सोळा सोळा वेळा ॲग्रिगेट भरा, आठ वेळा सँड भरा आणि चार वेळा सिमेंट भरा. हे मिक्स कराल त्यावेळेस तुमचं एक मीटर क्यूबचं काय बनेल, एक मीटर क्यूबचं कॉन्क्रीट बनेल. अशा प्रकारे हे व्हॉल्यूम बॅचिंग केल्या जातं, बरोबर आहे. आणि वेट बॅचिंग काय असतं, मग आपण नंतर एक अज्युम करून घेतो, एक केजी म्हणजे one litre, one K G equals to one litre झालं. मग जेवढे लिटर तुमचं काय आलं, सिमेंट आलं, तेवढे त्या-, त्याला डिनोट करून द्या केजीनं, झालं weight batching. One litre is to one K G, मग हे जे लिटरच्या क्वांटिटी आले केजी मध्ये टाका, संपला विषय. ओके, अशा प्रकारे वेट बॅचिंग असतं आणि व्हॉल्यूम बॅचिंग असतं. खूप इम्पॉर्टंट टॉपिक होता. ओके, विद्यार्थी याकडे जास्त लक्ष देत नाही. ओके, पण हा कन्सेप्ट फार जास्त इम्पॉर्टंट होता आणि अशा प्रकारे हे व्हॉल्यूम बॅचिंग केल्या जातं. एक्सपेक्ट करतो की तुम्ही सगळ्या विद्यार्थ्यांना हा टॉपिक समजलेला असेल. ओके, हां, अशा प्रकारे आजचा टॉपिक होता आपला कन्सेप्ट ऑफ the डेचा पहिला टॉपिक. ओके, तसंच हा फार्मा एकदा बघून घ्या. अशा प्रकारे हा फार्मा असतो, याच्यामध्ये तुम्ही सगळ्या क्वांटिटीज टाकता, सिमेंट, सँड, ॲग्रिगेट वगैरे. ओके,
तर अशा प्रकारे आजचा आपला कन्सेप्ट ऑफ the day होता. ओके, लगेच लक्षात घ्या, सात जून पासून, ओके, सात जून पासून आपली सिलेक्शन बॅच, जे आपण नाव दिलं आहे सिलेक्शन बॅच, ज्याच्यामध्ये मी सगळ्या विद्यार्थ्यांना सांगितलं आहे, बॅचचे विद्यार्थी असो, ओके, युट्यूबचे विद्यार्थी असो, सगळ्यांना, ओके, जवळपास ऐंशी टक्के पोरं आपल्या सिलेक्शन बॅच मध्ये सिलेक्ट होणार म्हणजे होणार. ओके, तेवढी मेहनत घ्यायसाठी आपण सगळे तयार आहेत, विद्यार्थी देखील तयार आहे, मी देखील तयार आहे, आपली पूर्ण टीम देखील तयार आहे. ओके, मी म्हणायला शंभर टक्के सुद्धा म्हणू शकलो असतो, पण काही ना काही कचरा कुठं ना कुठं प्रेझेंट असते, मग त्या कचऱ्याची गॅरंटी आपण घेऊ शकतो का? बिलकुल घेऊ शकत नाही. म्हणून जे हिरे असणार आहे त्या हिऱ्यांचं मात्र इथे सिलेक्शन होणार आहे. सात जून पासून या बॅचला सुरुवात होतील. कुठल्या कुठल्या एक्झाम, टीपीए टाउन प्लॅनिंग असिस्टंटची जाहिरात येणार आहे, वॉटर रिसोर्स डिपार्टमेंटमध्ये जवळपास आठशे पदांची जाहिरात येणार आहे, वॉटर कन्झर्वेशन डिपार्टमेंटची एक्झाम तुमची होणार आहे, त्यानंतर BMC च्या जेईची एक्झाम, BMC ची एसई ची एक्झाम, सब इंजिनियर असो, ज्युनियर इंजिनियर असो, ओके, आणि सगळ्या म्युनिसिपल कॉर्पोरेशन ज्या काही आता जाहिराती निघेल, जून जुलै पासून जाहिरातीला सुरू होता सुरुवात होईल, ऑगस्ट पर्यंत सगळ्या जाहिराती येतील आणि सप्टेंबर ऑक्टोबर पर्यंत तुमच्याकडे पेपर असेल. तर तुमच्याकडे आताही एक चार ते पाच महिन्याचा चांगला कालावधी आहे. नियमित जर आपण सगळ्यांनी मिळून याच्यावर मेहनत केली तर नक्की हा आकडा, ओके, माझं जे टार्गेट आहे हे माझं टार्गेट कंप्लीट होणार आणि तुमचं सुद्धा एक एम, तुमचं सुद्धा एक स्वप्न या ठिकाणी पूर्ण होणार. ती बॅच आपण सात जून पासून स्टार्ट करतोय. याच्यामध्ये या सगळ्या फॅकल्टी टेक्निकल नॉन टेक्निकल साठी तुमच्यासाठी अवेलेबल असणार. दररोज पाच तासांचे लेक्चर, प्रत्येक विषयासाठी तज्ञ faculty, five full syllabus test या ठिकाणी असणार आहे टीसीएस आयबीपीएस पॅटर्न नुसार. प्रत्येक विद्यार्थ्यांकडे पर्सनल मेंटरिंग तुम्ही करत असतो आणि बॅच ऑनलाईन बॅचचा ऍक्सेस तुमच्याकडे सहा महिन्यापर्यंत आणखी जास्त तुम्ही एक्सटेंड करू शकता. तो अशा स्वरूपाची ऑनलाईन ऑफलाईन बॅच तुमच्याकडे असणार आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांना या ज्या विद्यार्थ्यांना या बॅचमध्ये काही इन्क्वायरी करायची आहे, बॅच जॉईन करायची आहे, त्यांनी eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून तुम्ही बॅच एन्क्वायरी करू शकता किंवा डिस्क्रिप्शनला रजिस्ट्रेशनची लिंक सुद्धा दिली आहे, ते रजिस्ट्रेशन लिंक तुम्ही भरून सुद्धा रजिस्ट्रेशन करू शकता. आमची टीम लगेच तुमच्यापर्यंत पोहोचेल. Thank you so much. भेटूया पुढच्या कन्सेप्ट ऑफ the day.